नांदेडच्या हदगाव तालुक्यातील सावरगाव माळ येथे पिण्याच्या पाण्यासाठी महिला आक्रमक. ग्रामपंचायत कार्यालयाला महिलांनी लावले टाळे. आमदार, तहसीलदार, बीडीओ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ग्रामपंचायतचे कुलूप काढणार नाही, आक्रमक भूमिका घेत ग्रामस्थांनी इशारा दिला आहे. नांदेड जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाणी टंचाईने नागरिक त्रस्त झाले आहेत. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील सावरगाव माळ येथील गावात नागरिकांनी पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. वेळोवेळी ग्रामपंचायतकडे पाण्याची मागणी करूनही ग्रामपंचायतने पाणी पुरवठा न केल्याने अखेर महिला आणि आक्रमक भूमिका घेत महिलांनी ग्रामपंचायतच्या कार्यालयाला टाळे ठोकले आहे. जोपर्यंत आमदार, तहसीलदार, बीडीओ येऊन आमची समस्या सोडवून आम्हाला पाणी मिळत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयाचे कुलूप काढणार नाही, अशी आक्रमक भूमिका घेत ग्रामस्थ महिलांनी प्रशासनाला इशारा दिला आहे.
बाई गंगाधर लोखंडे, राहणार माळ सावरगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आमची समीक्षा आहे की आम्हाला पिण्याच्या पाण्याची कशीच व्यवस्था नसताना सगळ्या गावातल्या सदस्य मेंबरांना आणि सरपंचानं पाणी विकल्या गेलं. अहो, तर आता आमच्या पाण्याचं नियोजन लावणं कोणाचं? आमदार साहेब, खासदार साहेब यांनी यावावे, तहसीलदार साहेब यांनी यावावे, आमची काहीतरी नोंद घ्यावी. पहिले एक वेळ आमच्या सावरगावाला येऊन आमच्या विहिरीवर फोटो काढून नेलेले आहे. तर त्यानं एकदा एक गाव सात विहिरी म्हणून आमच्या गावाची नावनोंद गेलेली आहे. या नावनोंदचा आम्हाला परत कोणतंच काही यानं मिळवलेलं नाही. हे इतकं दूषित पाणी पिताना आमच्या गावचे लोक इतक्या या दूषित पाण्याने बिमार पडताना या गावाला आम्ही सरकारी दवाखान्याची योजना आणतो म्हणलेली असताना आमच्या गावाला कोणतीच योजना आली नाही. सगळे आलेली निधी मधात खाऊन घेतात. आज सरपंचाला बोलवलं, सरपंचाची येण्याची येथं फरमाईश नाही. हे आमची तक्रार तुम्ही काहीतरी नावनोंद घेऊन वरी पाठवावे. हे इतकं दूषित पाणी तुम्ही सगळ्या साहेब लोकांनी आणि आमदार खासदार साहेबांनी हे पाणी पिऊन आधी दाखवावे, नंतर आम्ही पाणी पिणार. मग आम्ही सगळे लोक पिऊ गावातले या विहिरीचं पाणी. आणि शेतकऱ्यावर कोणता तरी हल्ला त्याने मांडा पाहिजे की तुम्ही पैसे घेऊन पाणी इकल्या कसं गेलं, आणि हे पुढे चालून आम्ही पाणी विकू देणार नाही. गावातल्या महिला, आम्ही कोण्या पुरुषाला विचारणार नाही. आम्ही सगळ्या महिला महिला मिळून आम्ही तक्रार करणार.
आम्ही कुलूप लावलं, आमच्या आता पाणी नाही. 1-2 महिने झाला आता आम्हाला एवढा पाण्याचा त्रास आहे, अति पाण्याचा त्रास आहे. आणि हे तळ्यातले लोक, गावातले लोक समजा ग्रामपंचायतीत कोणत्यात ह्या आम्हाला माहित नाही, तर हे पाणी सगळं त्यानं तळ्यातलं आटून टाकले, त्यानं पाणी विकून खायलेत पाणी. त्याच्यामुळे आम्हाला येणंच भाग आहे इथं.
होतं का?
नाही सांगितलं होतं, हे आता पहिली वेळेस आहे आमची सांगण्याची. अगोदर माहित होतं पण मुलं फुलं येत होते असे, आता काय आम्ही आलो नव्हतो पहिलं.
आम्ही गेल्या 2 महिन्यापासून ग्रामपंचायतला सारखं वेळोवेळी भेटत आहोत आणि आमच्या जे पाण्याची जी टंचाई आहे त्याच्याविषयी सांगत आहोत, परंतु ग्रामपंचायतचा कोणताही निर्णय घेतला नाही यावर. आणि आज आमच्या सगळं तळ्यातलं पाणी संपलं आणि पाण्याची टंचाई भरपूर प्रमाणात आहे. आणि आता जे मुद्दा मांडा गेलं तर आमचे जे मॅडम आहेत सरपंच, ते ग्रामपंचायतला पण यायला तयार नाहीत.
पुढील काय मागणी असेल?
सर, आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर या पाण्याचं काहीतरी नियोजन लावून द्यावं आणि जे ग्रामपंचायतनं आमच्या म्हणजे पैशासाठी पाणी विकलं आहे त्याच्यावर काहीतरी विल्हेवाट लावा शासनाने.
कारण
कारण काहीच नाही सर याच्यात. हे बघा, आमच्या ग्रामपंचायतने जे पैसे घेऊन पाणी विकलं आणि आता आम्हाला पाण्याची टंचाई आहे, त्याच्यामुळेच आम्ही कुलूप लावत आहोत. जोपर्यंत आम्हाला पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायतचं कुलूप काढणार नाही. हे सगळे आमच्या महिला मंडळीने केलेलं आहे. उद्या तहसीलदार, बीडीओ आणि आमचे जे आमदार आहेत बाबुराव पाटील कोहळीकर हे गावात आल्याशिवाय आम्ही या ग्रामपंचायतचं कुलूप काढणार नाही.